बारामतीचा राजकीय पेच, सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांचा मास्टरस्ट्रोक. नमस्कार, ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात प्रतिष्ठेच्या लढतीवर म्हणजेच बारामतीच्या जागेवर आता मोठा राजकीय ट्विस्ट आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यासमोर एक असा मास्टरस्ट्रोक टाकला आहे, ज्यामुळे पवार कुटुंबातील संघर्ष निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. अजित पवारांची खेळी. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार गट बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात केवळ त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनाच नाही, तर त्या मतदारसंघातील स्थानिक आमदार आणि प्रमुख नेत्यांना एकत्रित करून एक अभेद्य राजकीय व्यूहरचना आखत आहे. त्यांनी मतदारसंघातील संघटनेची पकड मजबूत केली आहे. सुप्रिया सुळेंचे आव्हान. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी या कुटुंबांतर्गत संघर्षाला महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा मुद्दा बनवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्या प्रत्येक गावात आणि वाडीत जाऊन मतदारांची भावनिक साथ घालत आहेत. शरद पवारांची साथ त्यांच्यासाठी किती महत्वाची ठरते हे पाहणे औत्सुक्याचे आहे. मतदारांचा संभ्रम आणि निष्कर्ष. या दोन मोठ्या नेत्यांच्या संघर्षामुळे बारामतीचे मतदार मात्र संभ्रमात आहेत. हा केवळ दोन उमेदवारांचा नाही, तर पवार कुटुंबातील दोन गटांच्या भविष्याचा फैसला आहे. लोकसभा निवडणुकीत बारामतीचा गड नेमका कोणाच्या हाती जातो याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. या सर्व घडामोडींचे प्रत्येक अपडेट पाहत रहा लोक समाचार चोवीस तास.